भाषण आकर्षक, रंजक, रोमांचकारी आणि सभा गाजवणारं होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, तर त्या भाषणामध्ये वापरली गेलेली उदाहरणं. आपण भाषणामध्ये वापरलेली उदाहरणं जेवढी उठावदार तेवढंच आपलं भाषण वजनदार. मग हे वजनदार भाषण करणारी ही जी उठावदार उदाहरणं आहेत ही मिळवायची कुठं, याबद्दलचीच माहिती आपण आज परिपूर्ण पद्धतीने करून घेणार आहोत. एकदा मला आध्यात्मिक व्याख्यानाच्या अंगानं एका जागेवर बोलायला बोलवलं होतं. आता इतर जागेवर बोलणं सोपं आहे, परंतु आध्यात्मिक गादीवरून बोलणं हे प्रचंड सोपं असलं तरी अत्यंत कठीण आहे. कारण या जागेवर लोकांच्या धर्मासोबत, लोकांच्या श्रद्धासोबत, भक्तीसोबत आणि भावनासोबत आपण त्यांच्याशी जुळलेलो असतो. आणि अशा जागेवर जर आपल्याकडनं एखादा चुकीचा शब्द गेला तर मात्र या जागेवर आपल्याबद्दल लोकांमध्ये चीतू झाल्याशिवाय राहत नाही. मी ज्या जागेवर व्याख्यान द्यायला जाणार होतो हे व्याख्यानाची जागा जरा मोठी होती, म्हणूनच या जागेवर जो मांडायचा विषय जो होता तो अत्यंत मजबूत असला पाहिजे ही माझी धारणा होती. म्हणून या विषयासाठी वेगवेगळी उदाहरणं गोळा करण्यासाठी मी काही पुस्तकं विकत आणली. मग त्यामध्ये जी पुस्तक होती ती होती रामायण, त्याच्यानंतर महाभारत म्हणजे पांडव प्रताप, हरिविजय ग्रंथ, भक्तिविजय ग्रंथ, त्यासोबतच चक्रधर स्वामी यांचं लीळाचरित्र, गौतम बुद्ध यांच्या जातक कथा. आणि मग या पुस्तक आणून याचं मी वाचन केलं. त्यामधल्या वेगवेगळ्या लोकांना भारावून टाकणाऱ्या, प्रेरणा देणाऱ्या अशा म्या घटना काढल्या, त्या विषयावरती चिंतन मनन केलं आणि मग मी माझ्या व्याख्यानाचा विषय निर्माण केला. कारण भाषणामध्ये वापरण्याची जी उदाहरणं होती या धार्मिक ग्रंथामधून मला काही उदाहरणं यामध्ये सापडून आली. या क्रियेमधून माझ्या लक्षामध्ये आलं की भाषणासाठी, व्याख्यानासाठी जी काही उदाहरणं लागतात ही उदाहरणं आपल्याला भरगच्च पद्धतीने कुठं उपलब्ध होतात, ते उदाहरणाचं भंडार म्हणजे आपले हे धर्मग्रंथ आहेत. आणि वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं आपल्याला ती वेगवेगळी उदाहरणं त्या ठिकाणी मांडताही येतात. म्हणून हा उदाहरणाचा खजिना आहे. ही जर आपण लक्षपूर्वक पुस्तकं वाचली, ही आपली धर्मग्रंथ वाचली तर आपल्याकडे उदाहरणांचं भंडार भरलेलं राहील. आणि मग ज्या ज्या जागेवर आपण भाषण द्यायला जाऊ त्या जागेवरचं आपलं भाषण उठावदार आणि वजनदार झाल्याशिवाय राहणार नाही. मग ही जी उदाहरणं काही होती यामधली जी तीन उदाहरणं आहेत ही धार्मिक तीन उदाहरणं आजच्या या विषयामध्ये आपण पाहून घेऊया. यामधील पहिलं उदाहरण आहे धर्मराज युधिष्ठिर आणि एका मुंगसाचं.
जेव्हा कुरुक्षेत्राचं युद्ध संपलं त्यावेळेस धर्मराजा युधिष्ठिरानं या कुरुक्षेत्राच्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी एक अश्वमेध यज्ञ आरंभ केलेला होता आणि या यज्ञासाठी त्यांनी देश विदेशातील राजे महाराजे पै पाहुणे या यज्ञाला बोलावून घेतले होते. यज्ञ संपन्न झाला. आलेल्या राजा महाराजांना धर्मराजांनी खूप किमती अशा भेटवस्तूही दिल्या आणि राजे महाराजे त्या यज्ञाचं कौतुक करत असताना त्याच वेळेला त्या जागेवरती एक मुंगूस आलं आणि धर्मराजा आणि श्रीकृष्ण उभे आहेत त्या जागेवर उभा राहून त्यांच्याकडे पाहत म्हणालं की धर्मराजा, मला वाटलं तुझा यज्ञ हा अत्यंत प्रभावी असेल, पण तुझा यज्ञ एकदम साधा होता. कारण माझ्याकडे जर पाहिलं तर माझं अंग अर्ध जे आहे ते सोन्याचं आहे आणि अर्ध जे अंग आहे ते साधं आहे. असं म्हणल्याच्या नंतर कारण तुझ्या यज्ञाचा प्रभाव माझ्यावरती काही पडला नाही आणि माझं अंग अर्ध जे आहे तुझ्या यज्ञाचं उष्ट अन्नही खाल्लं, मी यज्ञाच्या राखेमध्ये लोळलो, परंतु माझ्यावरती त्याचा काही प्रभाव झाला नाही. त्याच्यामुळे तुझा जो यज्ञ आहे हा एकदम साधा यज्ञ आहे. असं म्हणल्याच्या नंतर धर्माला खूप वाईट वाटलं. मात्र त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, हे जे मुंगस म्हणतंय याच्या पाठीमागं कारण काय आहे? आणि मग मुंगसाला जेव्हा विचारलं की माझा यज्ञ जो आहे तो प्रभावी नाही तर साधा का आहे, ही गोष्ट तू कशाहून सांगतो? त्यावेळेस हे मुंगस सांगायला लागलं की एकदा म्हणले एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याची पत्नी, त्याचा लेक, त्याची सून आनंदाने एकाच घरामध्ये संसार करत होते. परंतु यांच्या संसारामध्ये 18 विश्व दारिद्र्य होतं आणि या दारिद्र्यामध्ये जगत असताना सुद्धा त्यांच्यामध्ये कायम आनंदाचं उधाण आलेलं होतं. आणि अशाच वेळेला त्याच वर्षी प्रचंड दुष्काळ पडला, कुठेही काही खायला मिळत नव्हतं आणि मग सारे उपासमारीनं माणसं तडफडायला लागली. त्याच वेळेला हा जो गरीब शेतकरी आहे, हा शेतकरी दुसऱ्या गावावरती गेला, वेगवेगळ्या जागेवरती फिरला आणि त्याने काही वंजळभर तांदूळ आपल्या कुटुंबासाठी घेऊन आला. संध्याकाळी त्यांनी तो भात शिजवला. चौघा जणांना 4 वाटे केले, एक शेतकऱ्यासाठी, एक शेतकऱ्याच्या पत्नीसाठी, एक त्याच्या मुलासाठी आणि एक सुन्यासाठी. आता ते ताटातील भाताचा घास घेणार, त्याच वेळेस दारावरती थाप पडली. बाहेर कोण आलंय म्हणून हा शेतकरी उठला आणि त्याने दरवाजा उघडला तर दाराच्या समोर एक थकलेला वाटसरू होता. या शेतकऱ्याने त्या वाटसरूला आदरानं घरामध्ये घेतलं आणि स्वतःच्या हिश्श्याचं अन्न त्या वाटसरूला देऊन टाकलं. त्या वाटसरून ते अन्न खाल्लं पण त्याचं पोट भरलं नाही. मग त्या शेतकऱ्याच्या पत्नीनंही दिलं आणि असं करता करता ह्या चारही जणांचं त्यांनी अन्न खाऊन घेतलं. म्हणजे मोठ्या प्रेमभावानं या चौघांनाही त्या वाटसरूला अन्न दिलं होतं. त्यांचा तो प्रेमभाव पाहून एकाएकीच त्या वाटसरूमधून एक दिव्य ज्योत निर्माण झाली आणि त्यामधून ईश्वराचं रूप प्रकट झालं. आणि त्या भगवंतानं, त्या ईश्वरानं त्या शेतकऱ्याला आशीर्वाद दिला की तू जे मला आज खाऊ घातलेलं आहे या जेवणाच्या बदल्यामध्ये तुला एका मोठ्या यज्ञाचं पुण्य मिळेल. आणि हा ईश्वर अंतर्धान पावला. आणि मग याच घरामध्ये एक मुंगस आलं आणि मुंगस त्या घरामध्ये काहीतरी खायला पाहत असताना त्याला त्या जागेवर काही भाताचे दाणे सांडलेले दिसले आणि त्या मुंगसानं एक एक दाणा उचलून खायला सुरुवात केली. जसं मुंगस एक एक दाणा खायचं तसं तसं त्याचं अंग हे सोन्याचं होऊन जायचं. आणि बघता बघता ती सारी खाल्ली दाणे संपली आणि या मुंगसाचं अर्ध अंग सोन्याचं झालं. आता मुंगसाला वाटलं की माझं सारं अंग सोन्याचं व्हावं, परंतु आता काही खायला नव्हतं. मग तिथनं पुढं जिथं जिथं यज्ञ असेल त्या त्या जागेवर हे मुंगस जायचं, तिथलं अन्नही खायचं, तिथल्या यज्ञामध्येही लोळायचं, परंतु हे मुंगस काही सोन्याचं झालं नाही. जेव्हा याला धर्मराजाच्या यज्ञाची गोष्ट कळाली, तो धर्मराजाच्या यज्ञामध्ये आला. इथेही त्यांनी अन्न खाल्लं, त्या यज्ञाच्या राखेमध्ये लोळला, परंतु त्याचं काही अंग सोन्याचं झालं नाही. आणि म्हणून तो मुंगस धर्मराजाला म्हणाला की धर्मराजा, तुझा हा यज्ञ काहीही प्रभावी नव्हता, कारण माझं जे अंग आहे अर्ध ते मात्र सोन्याचं झालं नाही. या वेळेला मात्र धर्मराजा खजील झाला. धर्माचं गर्व हरणही त्या ठिकाणी झालं. आणि त्याच वेळेला त्या मुंगसामधून एक दिव्य ज्योती प्रगटली आणि ते होते धर्मराज भगवान. कारण त्या धर्मराज भगवानलाही शाप होता की जेव्हा तू सद्ग्रस्त सत्यशील असणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा अपमान करणार नाही तोपर्यंत तू या मुंगसाच्या योनीमधून तुझा उद्धार होणार नाही. आणि मग या घटनेच्या नंतर धर्मराजाच्या लक्षामध्ये आलं की मोठेपणानं दिलेलं जे दान आहे, मोठेपणानं दिलेल्या ज्या गोष्टी आहेत याला मात्र शून्य किंमत आहे, परंतु मोठ्या मनानं जर एखादी गोष्ट दिली तर याला मात्र यज्ञाचं पुण्य आहे. म्हणूनच द्रौपदीच्या एका पानामुळं श्रीकृष्ण संतोष झाला. म्हणूनच या भगवान श्रीकृष्णानं विदुराच्या कन्या ह्या स्वतः भक्षण केल्या. म्हणजे म्हणूनच प्रभू रामचंद्रानं शबरीची उष्टी बोरं खाल्ली. देण्यासाठी माणूस मोठा असावा लागत नाही, तर देण्यासाठी माणसाचं मोठं मन असावं लागतं. म्हणजे ही घटना जेव्हा मी आध्यात्मिक मंचावरनं सांगितली त्यावेळेस मात्र त्या जागेवरनं खूप माझ्यावरती प्रेमाचा वर्षाव आणि त्यामधून प्रतिसादही मला प्रचंड मिळाला. हे होतं पहिलं उदाहरण. या आध्यात्मिक उदाहरणामधील हे दुसरं उदाहरण आहे. हे आहे श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचं. जेव्हा कुरुक्षेत्राचं युद्ध झालं आणि या युद्धानंतर पांडवाला हस्तिनापुरामध्ये ठेवून भगवान श्रीकृष्ण जेव्हा द्वारकेमध्ये आले त्यावेळेला द्रौपदीनं त्यांचं दारामध्ये स्वागत केलं, परंतु चेहरा प्रचंड क्रोधायमान झालेला होता.
आणि त्याच वेळेला श्रीकृष्णाकडे पाहत ती म्हणाली की तुम्ही त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती पापी कौरवाचा अंत केला, परंतु गुरुवर्य द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य यांचा संहार तुम्ही का केला? ही माणसं तर धर्मपारायण होती, सत्याची सोबत करणारी होती आणि अशाही सत्यशील आणि धर्मशील माणसाचा तुम्ही अंत का केला? आणि यामुळेच माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल प्रचंड राग आहे. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला म्हणाले की तू म्हणते ते सत्य आहे. गुरुवर्य द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य यांनी उभ्या आयुष्यभर सत्यशीलता आणि धर्म पाळला, परंतु या संपूर्ण त्यांच्या आचरणामध्ये त्यांच्याकडनं एक गोष्ट घडली आणि त्यांनी उभ्या आयुष्यभर केलेली जी पुण्य होती ती पुण्य मात्र तिथं आठवून गेली. जेव्हा द्रौपदीचं राजसभेमध्ये वस्त्रहरण होत होतं, ही दोघंही त्या सभेमध्ये थोरली माणसं होती. याने जर त्या दुशासनाला निक्षून सांगितलं असतं तर दुशासनाची टाप नव्हती त्या द्रौपदीच्या मिऱ्यांना हात लावायची. परंतु त्या राजसभेमध्ये ही दोन्हीही ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी एक शब्दही बोलले नाहीत आणि त्यामुळं त्यांनी जे उभे आयुष्यभर पाप केलं, जेवढं उभे आयुष्यभर त्यांनी पुण्य केलं ते पुण्य मात्र या ठिकाणं आटून गेलं आणि यामुळेच द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य यांचा या ठिकाणी अंत झालेला आहे. त्यावेळी द्रौपदी म्हणाली, ठीक आहे, परंतु कर्ण तर कशामुळे तुम्ही मारला? तो तर अत्यंत दानशूर होता, दानशूरासाठी तो प्रसिद्ध होता, त्यानं त्याच्या दारामधून कधीही कुणाला मोकळ्या हातानं जाऊ दिला नाही. जेव्हा कुंती त्याच्याकडे दान मागायला आली त्यावेळेस या कर्णानं कुंतीच्या चारी मुलं दानामध्ये देऊन टाकले. जेव्हा त्याचा जीव की प्राण असणारे कवच कुंडल मागायला इंद्र आला त्यावेळेस कर्णाजींनी स्वतःचे कवच कुंडल सुद्धा त्या इंद्राला दान देऊन टाकले. म्हणजे एवढा हा दानशूर असणारा कर्ण, तरीही एवढा दानशूरपणानं पुण्य कमवलेल्या कर्णालाही तुम्ही त्या ठिकाणी का मारलं? तर त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला सांगायला लागले की रुक्मिणी, कुरुक्षेत्रावरती चक्रव्यूह रचला गेला होता आणि त्या चक्रव्यूह भेदण्यासाठी 16 वर्षाचा अभिमन्यू त्या चक्रव्यूहाला भेदून आतमध्ये गेला. त्या चक्रव्यूहामध्ये त्यांनी हाहाकार माजवला. कुरुक्षेत्रामधील असणारे हे कौरव 16 योद्धे यांना घायाळ करून टाकले आणि मग या 16 वर्षाच्या पोरावरती या 16 जणांना चहू बाजूनी आक्रमण केलं आणि त्याला तलवारीचे घाव करू करू त्याला रक्तबंबाळ केला. शेवटी या कर्णानं त्याच्या पोटामधून समशेर आर पार केली. अभिमन्यू रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला आणि त्याच वेळेला या अभिमन्यूनं कर्णाकडे पाहत त्या कर्णाला पाणी मागितलं.
कर्ण ज्या जागेवर रुक्मिणी उभा होता त्या जागेवर पाण्याचा खड्डा होता, त्या खड्ड्यामध्ये पाणी होतं, परंतु त्या अभिमन्यूकडे तुच्छतेने पाहत या कर्णानं त्याला पाणी दिले नाही. कर्णानं आयुष्यभर पुण्य केलं, परंतु शेवटच्या क्षणाला अभिमन्यूनं पाणी मागितलं, परंतु पाणी देण्याची दानत सुद्धा या कर्णाकडे नव्हती. म्हणून या दानशूरपणामधून ज्या कर्णानं पूर्ण पुण्य कमावलं होतं या पुण्याचा इथं नाश झाला आणि म्हणूनच या कर्णाचा वध या कुरुक्षेत्राच्या मैदानामध्ये झाला. या घटनेमधून असं सांगायचं आहे की एखादं जर वाईट घटना घडत असेल तर ती आपण त्या घटनेच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवला पाहिजे. आणि जर आपण त्या घटनेला पाठ दाखवून जर बाजूला गेलो तर आपण कितीही पुण्य कमवलेलं असू द्या, त्या पुण्याचा सुद्धा ऱ्हास झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कधी जर तुम्हाला एखाद्या लेकी बाळीवरती कुणी जर काही वेगळा प्रकार करत असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्या कानाखाली दोन देऊन त्याला मात्र त्याचा जाब विचारला पाहिजे. अन्यायाच्या विरोधामध्ये आपण आवाज बुलंद केला पाहिजे, तेव्हाच आपलं पुण्य हे अबाधित राहतं. या आध्यात्मिक मंचावरील तिसरं उदाहरण आहे श्रीकृष्ण आणि चिमणीचं. म्हणजे कुरुक्षेत्राच्या मैदानावरती युद्धाची तयारी चालू होती. कौरव पांडवाचं सैन्य आमने सामने येण्यासाठी त्या ठिकाणं मैदान तयार केलं जात होतं आणि हे मैदान निर्माण स्वच्छ करण्यासाठी तिथं आणलेले हत्ती आपल्या सोंडेमध्ये मोठमोठाले वृक्ष उपटून बाजूला फेकून देत होते आणि त्या जागेवर असणारे जे सैन्य होतं ते त्याचे खांडोळे करून बाजूला नेऊन टाकत होतं. आणि त्याच वेळेला एका हत्तीनं एका मोठ्या विशालकाय वृक्षाला आपल्या सोंडेमध्ये घेतलं आणि तो वृक्ष जमिनीवरती खाली पाडला. त्या झाडावरती, त्या वृक्षावरती एका चिमणीचं घरटं होतं आणि त्या घरट्यामध्ये नुकतीच अंड्यातून बाहेर आलेली पिलं होती. त्यांना पंखसुद्धा फुटलेले नव्हते आणि आता मात्र ही पिलं मरणार ही शंका या चिमणीच्या मनामध्ये आली. आणि त्याच वेळेला तिने आजूबाजूला पाहिलं तर भगवान श्रीकृष्ण आणि धनुर्धर अर्जुन त्या जागेवरती रथामधून येत होते. अवसान गळालेल्या चिमणीनं आपल्या पंखामध्ये बळ भरलं आणि श्रीकृष्णाच्या दिशेनं तिनं झेप घेतली आणि श्रीकृष्णाच्या जवळ गेली आणि म्हणाली की हे भगवंता, माझे आताच अंड्यातून बाहेर आलेली पिलं आहेत आणि आता या हत्तीमुळे ही झाडं खाली पडली आणि त्या घरट्यामध्ये माझी पिलंही खाली पडली. आता मी तुला विनंती करते आहे, मी तुला शरण आले आहे, हे भगवंता माझ्या ह्या लेकरांना वाचव. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्या चिमणीकडे पाहत म्हणाले की अरे चिऊताई, हे काळचक्र चक्र आहे आणि या चक्राला मी बदलू शकत नाही. त्यावेळेला चिमणी भगवंताला म्हणते की भगवंता, तुझं तत्वज्ञान मला कळत नाही, परंतु मी तुला शरण आलेले आहे आणि आता तू मात्र माझ्या या लेकरांचा जीव वाचव.
त्याच वेळेला श्रीकृष्ण त्या चिमणीकडे पाहितलं आणि तिला म्हणाले की तू फक्त तुला 3 आठवडे पुरेल एवढा धान्य साठा तुझ्या घरट्यामध्ये करून ठेव. आणि त्याच वेळेला चिमणीला आशीर्वाद दिला आणि चिमणी भर्रकन उडत गेली. तिने 3 आठवडे पुरल एवढं अन्न तिच्या घरट्यामध्ये आणून ठेवलं. या घटनेच्या 2 दिवसानंतर त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावर कौरव आणि पांडव यांचं सैन्य आमने सामने आलं. आता युद्धाला प्रारंभ होणार आहे, शंखनाद होणार आहे. श्रीकृष्ण आपला पंचजन्य शंख फुंकणार आहे आणि हा शंख फुंकण्याच्या अगोदर रथाचे धागे आपल्या हातामध्ये असलेला श्रीकृष्ण अर्जुनाकडे पाहत अर्जुनाला म्हणतो की अर्जुना, तुझा धनुष्य आणि बाण मला दे. हा अर्जुन तर आश्चर्यचकित झाला की श्रीकृष्णानं तर प्रण केला आहे की या युद्धामध्ये मी शस्त्र हाती धरणार नाही, न धरी शस्त्र मी करी, तरी पण हा धनुष्यबाण कसा मागतो आहे. त्याच वेळेला हा अर्जुन म्हणला की भगवंता मला सांगा, मी माझ्या या तीक्ष्ण बाणानं पाहिजे तो मी वेध घेऊ शकतो. परंतु श्रीकृष्णानं एकही शब्द न करता धनुष्य आणि बाण अर्जुनाकडनं घेतला आणि एका हत्तीवरती त्याने निशाणा लावला आणि बघता बघता निशाणा लावून बाण सुई सोडून दिला आणि तो बाण हत्तीच्या गळ्यातील घंटेवरती जाऊन टंग दिशे आदळला. आजूबाजूला ठिणग्या उडाल्या आणि त्याच वेळेला त्या हत्तीच्या गळ्यामधील जी घंटा आहे ती गळून खाली पडली. आणि मग युद्धाला प्रारंभ झाला. युद्ध 18 दिवस चाललं. छिन्न विछिन्न असणारे मृतदेह, घोडी, हत्ती यांनी सारा खच पडला. आणि जेव्हा पांडवांनी हे युद्ध जिंकलं, जिंकल्याच्या नंतर 21व्या दिवशी श्रीकृष्ण आणि अर्जुन त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती फेरफटका मारत होते. त्यावेळी तिथं फेरफटका मारत असताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की अर्जुना, ती बाजूला एक हत्तीची घंटा पडलेली आहे, ती घंटा तेवढी उचलून घेऊन ये. आणि त्याच वेळेला अर्जुन विचार करायला लागला की इथं या रणामध्ये खूप मोठं निस्तारायसारखं आहे आणि हे भगवंत हे क्षुल्लक काम काय सांगत आहे, परंतु हा भगवंताचा आदेश आहे. त्याच वेळेला अर्जुन त्या घंटेजवळ जातो आणि ती धातूची घंटा ज्यावेळेस उचलतो त्याच वेळेला त्या घंटे खालून 1 2 3 4 असं करत काही चिमण्या भर्र दिशेवरती उडत जात आहेत. आणि त्याच वेळेला भगवान श्रीकृष्ण भगवंताच्या आजूबाजूना त्यांना प्रदक्षिणा घालून आकाशामध्ये दिशेनासा होत आहेत. म्हणजे यामधून एवढंच सांगायचं आहे, जेव्हा अर्जुन भगवंताला विचारतो की भगवंता असं कसं, तर त्यावेळेस भगवंत म्हणाले की याच हत्तीनं या चिमणीचं घरटं पाडलं होतं, म्हणून त्याच हत्तीच्या घंटीनं या चिमणीचा जीव वाचवलेला आहे. आणि आपल्यामध्ये म्हटलं जातं ना, देव तारी त्याला कुणी न मारी. आपल्या बाजूला सारं जग जरी गेलं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्या बाजूने असणारा जो भगवंत आहे त्याचे आशीर्वाद आहेत ते आपल्यासोबत असले पाहिजे. नक्कीच आपण या जगामध्ये जिंकल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळं माणसानं आयुष्यामध्ये सत्कर्म केलं पाहिजे, प्रत्येकाशी प्रेमानं बोललं पाहिजे, प्रेमानं वागलं पाहिजे. या गोष्टी जर अंगीकारल्या आणि आपण जर प्रेम वाटत गेलो तर नक्कीच प्रेमाची बाग फुलल्याशिवाय राहणार नाही. तर बांधवांनो, उदाहरणं कशी मिळवायची आणि उदाहरणं कशी मांडायची याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. आध्यात्मिक मंचावर या उदाहरणाचा आपल्याला प्रचंड मोठा फायदा होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असंच नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय श्रीकृष्णा.